नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. हिवाळ्याला हिरव्या पालेभाज्यांचा हंगाम म्हटले जाते. हिवाळ्यामध्ये हिरव्या पालेभाज्या भरपूर प्रमाणात उपलब्ध असतात आणि त्या आपल्या आरोग्याच्या दृष्टीने फायद्याच्या पण असतात. हिरव्या पालेभाज्यामध्ये अनेक पोषक तत्व असतात जे आपल्या शरीराचे आजारापासून संरक्षण करतात आणि आपल्याला निरोगी व तंदुरुस्त ठेवतात. हिरव्या पालेभाज्याच्या कुटुंबातील आणखीन एक सदस्य म्हणजे चाकवत. चाकवत जी आहे ती फक्त थंडीच्या दिवसातच उपलब्ध असते आणि चाकवत आपल्या आरोग्याच्या दृष्टीने अतिशय फायदेशीर अशी आहे. चाकवतामध्ये व्हिटॅमिन ए, बी आणि सी मुबलक प्रमाणात असतात. तसेच अनेक पोषक घटक, अँटीऑक्सिडंट, अमिनो ॲसिड, लोह, पोटॅशियम आणि कॅल्शियम हे देखील भरपूर प्रमाणात आढळतात. त्यामुळे चाकवत ही हिवाळ्यातील सर्वात पौष्टिक भाजी मानली जाते. तर आज आपण पाहणार आहोत फक्त हिवाळ्यामध्ये उपलब्ध असणारी चाकवताची अतिशय चवदार अशी भाजी आणि त्याचसोबत आपण पाहणार आहोत मेथीच्या भाजीचा घोळाना. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपण चाकवताची भाजी तयार करून घेऊया. चाकवताची भाजी तयार करण्यासाठी चाकवताची पेंडी जी आहे ती आपण धुवून तिला स्वच्छ निवडून घेतलेलं आहे आणि ती बारीक कट करून घेतलेली आहे. आता ही भाजी आपण शिजवून घेऊया. भाजी शिजवण्यासाठी आपण गॅसवर पॅनमध्ये ही भाजी घालून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. यामध्ये आपल्याला पाणी जे आहे ते अंदाजानं घालायचं आहे भाजी शिजण्यापुरतं. आता इथे मी तीन कप यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण दोन चमचे कच्चे शेंगदाणे घातलेले आहेत आणि एक मोठा चमचा आपण यामध्ये तुरीची डाळ घातलेली आहे. आता तुरीची डाळ आणि शेंगदाणे घातल्याच्या नंतर छान अशी मिक्स करून घेऊया आणि ही भाजी आपण झाकून शिजवून घेऊया. आपण जशी पालकाची किंवा इतर भाज्या शिजवून घेतो सेम त्याच पद्धतीने ही पण भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर इथं मीडियम गॅसवर दहा ते पंधरा मिनटं ही भाजी मी शिजवून घेतलेली आहे. यामधली डाळ जी आहे ती थोडीशी सॉफ्ट होईपर्यंत ही भाजी आपण शिजवून घेतलेली आहे. तर जी आपली भाजी आहे ती शिजलेली आहे. आपण गॅस बंद करून घेऊया आणि ही जी भाजी आहे ती आपण खाली उतरवून एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये किंवा एखाद्या ताटामध्ये ह्याला आपल्याला काढून घ्यायचं आहे. ही जी भाजी आहे ती आपल्याला हटून घ्यायची आहे, त्यामुळे आपण इथं मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता या भाजीतलं आपण जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते काढून घेऊया आणि आता ही जी भाजी आहे ती आपण हटून घेऊया. हटायला जर प्रॉब्लेम होत असेल तर तुम्ही ही भाजी मिक्सरला पण लावू शकता, पण मिक्सरला लावल्याच्या नंतर ही भाजी खूपच बारीक होते आणि यामधले जे शेंगदाणे आणि डाळ आहे ती पण बारीक होते. पण या भाजीमध्ये शेंगदाणे आणि जे डाळचे मोठे पीस आहेत ते खाण्यासाठी खूप छान लागतात, त्यामुळे आपण या प्रकारे इथं हटून घेतलेली आहे. हटून घेणे म्हणजे ही भाजी आपल्याला थोडीशी मॅश करून घ्यायची आहे. तर बघू शकता इथं आपण जी भाजी आहे ती हटून घेतलेली आहे. आता हिला आपण फोडणी देऊन घेऊया. फोडणी देण्यासाठी कढईमध्ये आपण चार ते पाच चमचे तेल घातलेलं आहे. ह्या भाजीला तेल थोडंसं जास्त लागतं. आता या तेलामध्ये आपण एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरे घालून घेऊया. जिरे आणि मोहरी छान अशी तडतडली की यामध्ये आपण एक मीडियम आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे तो घालून घेऊया आणि एक छोट्या आकाराचा टोमॅटो पण आपण बारीक कट करून घेतलेला आहे ते देखील यामध्ये घालून घेऊया. ही जी भाजी आहे ती नुसती बनवली जात नाही, ह्या भाजीसोबत इतर भरपूर भाज्या यामध्ये घातल्या जातात. म्हणजे ही जी भाजी आहे हिची जी चव आहे ती खूपच छान लागते आणि ही भाजी आणखीनच पौष्टिक होते.
आता कांदा आणि टोमॅटो आपला छान असा परतला की यामध्ये आपण एक वांग कट करून घेतलेला आहे बारीक, ते घातलेलं आहे आणि एक बटाटा देखील बारीक कट करून घेतलेला आहे, ते पण यामध्ये घातलेलं आहे. आणि वांग आणि बटाटा पण आपल्याला थोडंसं सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता या भाज्या लवकर परतल्या जाव्या यासाठी आपण यावरनं अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. मीठ घातल्याच्या नंतर चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण घेवड्याची शेंग घालून घेऊया. घेवड्याची शेंग आपण एक वाटी सोलून त्याचे तुकडे करून घातलेले आहेत. आता यानंतर यामध्ये आपण एक वाटी गाजराचे तुकडे घालून घेऊया. घेवड्याची शेंग आणि गाजर घातल्याच्या नंतर पण छान असं मिक्स करून घेऊया आणि यावर आपण झाकण घालून दोन ते तीन मिनिट ह्या भाज्या आपल्याला सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायच्या आहेत. आपण यामध्ये पाणी वगैरे काही घातलेलं नाही, तेलामध्येच ह्या भाज्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. तर दोन ते तीन मिनिटांनंतर ह्या ज्या भाज्या आहेत त्या थोड्याशा शिजलेल्या आहेत. आता यामध्ये आपण इतर मसाले घालून घेऊया. या भाज्या आपण थोड्याशा साईडला सारून घेऊया, म्हणजे इतर मसाले या तेलामध्ये छान असे तळले जातील. आता यामध्ये आलं, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट घालून घेऊया. यानंतर इथे आपण अर्धा चमचा तांदूळ घेतलेले आहेत ते घालून घेऊया. दोन चमचे आपण तीळ घेतलेले आहेत ते पण यामध्ये घालून घेऊया. थोडेसे बोरं घेतलेले आहेत ते घालून घेतलेले आहेत. आता हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया आणि थोडंसं परतून घेऊया. आता हे जे साहित्य आहे ते छान असं परतलेलं आहे. आता यामध्ये आपण एक चमचा जिरेपूड घालून घेऊया, अर्धा चमचा आपण धनेपूड घालून घेऊया आणि दोन चमचे आपण काळा मसाला घालून घेऊया. घरगुती तुमचा कोणताही जो काळा मसाला असेल तो तुम्ही यामध्ये घालून घेऊ शकता. आणि एक चमचा मी इथं काश्मीरी लाल तिखट घालत आहे. एक चमचा यामध्ये हळद घातलेली आहे. आता हे सगळं साहित्य आपण आणखीन एकदा छान असं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ आपण अगोदर पण घातलेलं आहे, त्या मिठाचा अंदाज घेऊन आपण मीठ घालायचं आहे. मीठ घातल्याच्या नंतर छान असं मिक्स करून घेऊया. ह्या ज्या भाज्या आहेत त्या मस्त अशा परतलेल्या आहेत. यातले जे मसाले आहेत ते पण छान असे तळलेले आहेत. याचा वास जो आहे तो एकदम अप्रतिम येतो. ही भाजी बघितल्याच्या नंतर मला मिक्स व्हेजची आठवण येते, देशी स्टाईल मिक्स व्हेज. आता यातला थोडासा मसाला मी बाजूला काढून ठेवते, तो खाण्यासाठी एकदम छान लागतो. आता यानंतर यामध्ये जी आपण भाजी शिजवून आणि खसखटून किंवा हटून ठेवलेली आहे ती घालून घेऊया आणि चांगल्या प्रकारे आपण हिला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. जे आपण पाणी भाजी आपली शिजल्याच्या नंतर शिल्लक जे पाणी राहिलेलं होतं ते आपण बाजूला काढून ठेवलेलं होतं ते पाणी यामध्ये घालून घेऊया. आणि तुमच्या गरजेनुसार यामध्ये तुम्हाला पाणी भाजी किती घट्ट किंवा पातळ करायची आहे त्यानुसार तुम्ही पाणी यामध्ये ॲड करून घेऊ शकता. जर भाजी चपातीसोबत खायची असेल तर थोडीशी घट्ट ठेवली तरी पण चालते आणि जर भाकरीसोबत खायची असेल तर थोडीशी यामध्ये तुम्ही पाणी जे पाण्याचं जे प्रमाण आहे ते थोडंसं जास्त करू वाढवू शकता. आता यामध्ये आपण पाणी जे आहे ते घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा गूळ घालून घ्यायचा आहे. गूळ घातल्याच्या नंतर ही जी भाजी आहे हिची चव जी आहे ती एकदम मस्त अशी लागते. ही भाजी आंबट, गोड, तिखट चवीची आणि यातले जे मसाले आहेत ते पण छान असे बॅलन्स होतात. तर गूळ घातल्याच्या नंतर पण चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया आणि आणखीन हिला मंद गॅसवर पाच ते सहा मिनिट छान अशी शिजवून घेऊया.
आपली भाजी शिजत आहे तोपर्यंत आपण मेथीच्या भाजीचा घोळाणा तयार करून घेऊया. मेथीच्या भाजीचा घोळाणा तयार करण्यासाठी आपण थोडीशी मेथीची भाजी बारीक अशी कट करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण अर्धा कांदा आणि अर्धा टोमॅटो घातलेला आहे. घोळाणा तुम्हाला किती माणसांना बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये भाजी आणि टोमॅटो आणि कांद्याचं जे प्रमाण आहे ते ॲडजस्ट करून घेऊ शकता. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडंसं जिरेपूड आणि धनेपूड घालायचे आहे. धनेपूड आणि जिरेपूड ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तरच घाला. नंतर यामध्ये आवडीनुसार आपल्याला लाल तिखट घालायचं आहे आणि दोन चमचे भाजलेले शेंगदाण्याचं कूट यामध्ये घालायचं आहे. कच्चं तेल यामध्ये घालायचं आहे आणि हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. मेथीची भाजी जी आहे ते स्वच्छ धुवून आपण निवडून ती छान अशी एकदम फाईन बारीक करून घ्यायची आहे आणि टोमॅटो आणि कांदा जो आहे तो पण छान असा बारीक करून घ्यायचा आहे. आता हे आपण छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण लिंबाचा रस पिळून घेऊया. लिंबाचा जो रस आहे तो ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तरच यामध्ये घालू शकता. पण लिंबाच्या रसामुळे मेथीच्या भाजीचा जो कडवटपणा आहे तो थोडासा कमी होतो आणि ह्याची जी चव आहे ती पण खूप छान अशी लागते. तर तयार आहे आपला मेथीच्या भाजीचा घोळाणा, किंवा कोणी कोणी ह्याला कोशिंबीर पण म्हणतात, पण आमच्या इकडे ह्याला घोळाणाच म्हणतात. आपण घोळाणा बनवून तयार ठेवलेला आहे. यानंतर आपण जी भाजी शिजण्यासाठी ठेवली होती तिला आपण पाच ते सहा मिनिट झालेले आहेत. तर बघू शकता आपली जी भाजी आहे ती मस्त अशी शिजलेली आहे. चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया आणि आता यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट घालून घेऊया. अगदी दोन चमचे यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट घालत आहे. भाजलेले शेंगदाण्याचं कूट आहे हे. भाजलेले शेंगदाण्याचं कूट घातल्याच्या नंतर चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया आणि अगदी मिनिटभर ह्याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि तयार आहे आपली चाकवताची एकदम अप्रतिम चवीची भाजी. या भाजीला पश्चिम महाराष्ट्रामध्ये खेंदाट किंवा भोगीची भाजी पण म्हटलं जातं, कारण की ही जी भाजी आहे ती सोलापूर भागामध्ये भोगीच्या दिवशी बनवली जाते. प्रत्येक भागानुसार भोगीची जी भाजी आहे ती वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. ज्या एरियामध्ये तुम्ही राहतात, जिथं ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या भाज्यानुसार ती भाजी बनवली जाते. तर ही जी भाजी आहे हिचा आणि माझा प्रसंग माझं लग्न झाल्याच्या नंतरच आला. ही भाजी मला लग्नाच्या अगोदर माहीत नव्हती आणि मराठवाड्यामध्ये ही जी भाजी आहे ती तितक्याशा प्रमाणात मिळत पण नाही. आता लग्न होऊन माझं दहा वर्ष झालेलं आहे, आत्ता जर मिळत असेल तर मला माहीत नाही, पण लग्नाच्या अगोदर ही जी भाजी आहे ती मला माहीत नव्हती आणि खाण्याचा तर कधी संबंधच आला नव्हता. पण जेव्हापासून मी ही भाजी खाल्लेली आहे तेव्हापासून पालेभाजीच्या फॅमिलीतली माझी फेवरेट भाजी आहे. ही भाजी तुम्ही चपातीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता, दोन्हीसोबत पण एकदम अप्रतिम लागते. तर नक्की ट्राय करा आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तो पण नक्की कमेंटमध्ये लिहा. आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया आपण अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.